सध्या ठिकठिकाणी उन्हाळा वाढलेला आहे. धुळ्यामध्ये उन्हाचा तडाखा पाहायला मिळतोय. तापमान 40च्या पुढे जाऊन पोहोचलेलं आहे. दुपारच्या वेळेमध्ये घराच्या बाहेर पडू नये असा सल्ला डॉक्टर नागरिकांना देत आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत असून तापमान हे 40 अंशाच्या वर जाऊन पोहोचलं आहे. वाढत्या तापमानामुळे जीवाची लाही लाही होत असून उन्हामुळे बचाव करणारे टोपी रुमाल घातल्याशिवाय बाहेर पडू नये असं आवाहन, असा सल्ला डॉक्टर आणि प्रशासनही देताना दिसत आहेत.
नागरिकांना जाहीर आवाहन करतो की सध्या एप्रिल महिना सुरू असून मागच्या आठवड्याभरापासून तापमानात वाढ झाली आहे. सरासरी ती 40 ते 40-41 डिग्रीच्या पुढेच जात आहे. तरी उष्माघातापासून वाचण्यासाठी नागरिकांनी खालीलप्रमाणे काळजी घेणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, दुपारी 12 ते 4च्या दरम्यान अनावश्यक फिरणे टाळणे, मोटरसायकल किंवा सायकलीवर फिरणे टाळणे, जर अतिआवश्यक काम असेल तर रिक्षाने किंवा फोर व्हीलरचा वापर करणे.